Shree Swami Samarth. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मराठी महिन्याचा शेवटचा दिवस अमावस्या म्हणून पाळला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. अमावस्येची जी रात्र असते ती काळोखाची रात्र असते. त्या दिवशी आपल्याला फक्त चांदण्या दिसतात, चंद्रदर्शन होत नाही. तर मग काळोखी रात्र असली की त्या दिवशी वातावरणामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रभाव जरा जास्तच आढळून येतो किंवा मग तमोगुण जे आहेत वाढलेले असतात, त्यामुळे बऱ्याच जणांना अमावस्या असेल किंवा मग पौर्णिमासुद्धा बऱ्याच जणांना काही प्रकारचे त्रास होतात. आणि मग आपण अमावस्येला किंवा पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करत असतो किंवा बरेच जण या दिवशी पितरांसाठी काही कार्य असतील तर तेही करायला लागतात. कुणाला जर नजर लागलेली असेल म्हणजेच वाईट दृष्ट लागलेली असेल तर ती काढण्याचं काम करतात. त्याचबरोबर नारळ वाढवणे किंवा मग नारळाचा उतारा करणे या गोष्टीसुद्धा याच दिवशी केल्या जातात. जसे की गाव बदललं की मग आपण म्हणतो 15 किलोमीटरला भाषा बदलते किंवा मग सणावारांच्या ज्या काही पद्धती असतात तर त्यासुद्धा बदलल्या जातात. मग बऱ्याच जणांचे प्रश्न असे येतात की काही जण म्हणतात नारळाचा उतारा असा नाही असा करायचा, कोणी कोणी म्हणतं नारळ ते फोडतो आपण अमावस्येला तर ते खायचं, कोणी कोणी म्हणतं खायचं नाही. नक्की योग्य पद्धत काय आहे तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येला नारळ फोडण्याच्या किंवा नारळ वाढवण्याच्या तसेच नारळाचा उतारा करण्याच्या ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत भागानुसार त्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात तर सगळं तुम्हाला व्यवस्थित समजेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये जय माता दी लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दर अमावस्येला नारळाचे जे काही विविध उपाय केले जातात तर त्यातला सगळ्यात पहिला उपाय वास्तुदेवतेसाठी केला जातो. म्हणजेच काय तर एक नारळ घ्यायचा, तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये जाऊन तो नारळ वाढवायचा आणि त्याचा प्रसाद आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडला ठेवायचा आणि तो नारळ नंतर एखाद्या निर्जल स्थळी टाकून किंवा फेकून दिला तरीही चालतो. दुसरा उपाय त्याच्यासाठीच केला जातो. आपल्या घरामध्ये काही निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मक शक्तीचा वावर असेल ज्यामुळे आपल्याला संपूर्ण कुटुंबाला त्याचा त्रास होतो, असं तुम्हाला वाटत असेल, म्हणजेच घरामध्ये खूप जास्त चिडचिड होणं, प्रत्यक्ष अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी भांडण होणं किंवा एखाद्या व्यक्तीला त्याच दिवशी खूप जास्त भीती वाटणं, इतर दिवशी काहीच होत नाही पण अमावस्या पौर्णिमा जवळ आली तर मग 1-2 दिवस अगोदर अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्या पौर्णिमा झाल्यानंतर अजून 1-2 दिवस असा त्रास होतो. तर त्यासाठी सुद्धा नारळाचा उतारा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर केला जातो. म्हणजेच नारळ जो आहे तो दरवाजाच्या वरच्या भागापासून ते खाली उंबरठ्यापर्यंत 3 वेळा किंवा 7 वेळा उतरवून तो नारळ तेथेच फोडला जातो आणि तो नारळ नंतर आपल्या घराच्या बाहेर फेकून दिला जातो. तर हे दोन्ही उपाय अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर केले जातात. आणि अजून एक उपाय याच्यासाठीच केला जातो, आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला नजर लागलेली असेल, वाईट दृष्ट लागलेली असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा अमावस्येच्या दिवशी नजर काढण्यासाठी एक चांगली पद्धत असते. तर त्यामध्ये सुद्धा नारळाचा एक उपाय केला जातो. म्हणजेच तो नारळ जो आहे तो त्या व्यक्तीवरून 3 वेळा किंवा 7 वेळा किंवा विषम संख्येमध्ये कितीही वेळा उतरवायचा आणि त्यानंतर त्या व्यक्तीला दृष्ट लागू नये म्हणून मनातल्या मनात प्रार्थना करायची आणि तो नारळ नंतर बाहेर जाऊन फेकून द्यायचा. तर अशा विविध पद्धती आहेत. मग त्यात प्रश्न काय येतात की आपल्या या देवतांच्या नावाने किंवा त्या निगेटिव्ह शक्तींना बाहेर काढण्यासाठी म्हणून जो नारळ वाढवतो तर तो नक्की वाढवावा की फेकून द्यावा, किंवा वाढवला तर मग त्यातला प्रसाद खावा का पाणी प्यावं का, किंवा तो जो नारळाचा प्रसाद असतो तो आपण घरामध्ये काही पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकतो का? किंवा मग काही जण असंही विचारतात की असा उतारा करणं योग्य, काही जण असं विचारतात की आम्ही तर पौर्णिमेला किंवा अमावस्येला आमच्या देवघरामध्ये जो मंगल कलशावर नारळ ठेवलेला असतो कुलदेवीच्या नावाने, तर तो नारळ आपण या उपायासाठी वापरू शकतो का, किंवा तोच नारळ आपण या दिवशी वाढवला तर चालतो का? तर अजिबात नाही. कुलदेवतेच्या नावाने तुम्ही जो काही मंगल कलश स्थापन केलेला असतो तो कुलदेवीच्या प्रत्यक्ष रूप म्हणून असतो. भले तुम्ही अमावस्येला तो नारळ बदला, अमावस्येला किंवा पौर्णिमेला बदला चालेल, पण एक तर तो नारळ तुम्ही जमिनीत लावू शकता किंवा मग एकदा मंगल कलशावरून तुम्ही तो नारळ काढला की एक सामान्य नारळ म्हणून तुम्ही कुलदेवीच्या आशीर्वाद म्हणून तुम्ही स्वीकारायचा आहे. आणि तो नारळ जर व्यवस्थित असेल तर कोंब वगैरे फुटलेला नसेल तर तुम्ही ते नारळ वाढवायचा आहे, म्हणजेच काय तर फोडायचा आहे आणि त्यातला प्रसाद तुम्ही घरातल्या सर्व सदस्यांनी खायचा आहे, बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाही.
किंवा मग त्यातला जो एवढा प्रसाद खाणं शक्य नसेल तर त्या नारळाचा वापर तुम्ही काहीतरी गोड पदार्थामध्ये करा, त्याचा काहीतरी नैवेद्य बनवून पुन्हा एकदा कुलदेवीला दाखवा आणि मग बाकी तुम्ही प्रसादरूपी तो नारळ त्या पदार्थाच्या रूपाने ग्रहण करू शकता. म्हणजेच अशा पद्धतीने त्या नारळाचा वापर करता येतो. काही जणांचं म्हणणं असं येतं की कुलदेवीचे रूप म्हणून आपण ते नारळ कलशावर ठेवतो, तर मग ते खाणं योग्य नाही, मग आम्ही काय करतो, पाण्यामध्ये सोडून देतो. पण मग आपण मनुष्य प्राणी काही ठिकाणी अशा काही चुका करतो की मंगल कलशावरचा नारळ विसर्जित करायचा आहे ना पाण्यामध्ये, तर मग आपण बाकी निर्माल्य सुद्धा घेऊन जाऊ किंवा मग कलशामध्ये ज्या काही वस्तू टाकलेल्या असतात आपण तर त्यासुद्धा नदीमध्ये पाण्याच्या ठिकाणी प्रवाहित करून देऊ. मग कुठेतरी प्रदूषण करण्यासाठी आपण कारणीभूत ठरतो. तर त्यापेक्षा हा एक चांगला उपाय आहे की तुम्ही ते प्रसादरूपी ग्रहण करू शकता. किंवा मग तुम्ही भलेही शहरात राहा, खेड्यामध्ये राहा, पण तुमच्या घराच्या आसपास कुठे जागा असेल की तिथे तुम्ही झाडं वगैरे लावू शकता. मग तुम्हाला खाणं किंवा ते नारळ फोडणं म्हणजे वाढवणं योग्य वाटत नसेल तर मग तो नारळ तुम्ही जमिनीमध्ये एखाद्या झाडाच्या स्वरूपातही लावून देऊ शकता, जेणेकरून कुलदेवी प्रत्यक्ष एका वृक्षाच्याच म्हणजे नारळाच्या झाडाच्या स्वरूपातच तुमच्याबरोबर आहे असं तुम्हालाही वाटेल, म्हणजेच तुमच्याबरोबर आहे असं तुम्हाला वाटेल. म्हणजेच तुमच्याकडून तुमची जी काही धार्मिक श्रद्धा आहे तीही जपली जाईल. आणि आपण नारळ जे आहे ते फोडले नाही किंवा मग कुणाला असं वाटत असले की नारळ आपण फोडतो म्हणजेच एक प्रकारे शिरछिद्र करतो, तर असं नाही. खरं तर आपण प्रसादरूपी खाणं हे तितकंच योग्य आहे. पण ज्यांना अगदीच ते पटतच नाही तर त्यांच्यासाठी हा पर्याय आहे की तुम्हाला मग ते झाड म्हणून लावण्यासाठी जागा वगैरे असेल तर तुम्ही ते नक्कीच लावू शकता. तुमच्या एका महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर देते. काही जणांनी गैरसमज असा करून घेतलेला आहे की नारळ वाढवणे म्हणजेच नारळ जमिनीत लावणं, त्याचं झाड तयार करणे की काय, तर असं नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही पूजा अर्चेचे नियम आहेत त्यामध्ये नारळ फोडणं असं ते म्हणतात. नारळ वाढवणे असा शब्द आहे, त्यामुळे तो तसा वापर करावा लागतो. जे आपण नारळ जमिनीमध्ये लावायचा म्हणतो ना, तर ते त्याला नारळ लावणे व जमिनीमध्ये रुजवणे हा शब्द त्याच्यासाठी वापरणे योग्य राहील. तर तुमच्या लक्षातच आलं असेल की नारळ वाढवणे म्हणजेच नारळ फोडणे किंवा दोन्ही गोष्टी एकच आहेत. तुम्हाला जर अमावस्येच्या दिवशी नारळ वास्तुदेवतेच्या नावाने वाढवायचा असेल तर तो कसा वाढवायचा, तर तुमच्या घराला जेवढ्या भिंती असतील तेवढ्याही भिंतींना तो नारळ स्पर्श करून घ्यायचा. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर ही गोष्ट करायची आणि त्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, उंबरठ्यावर तो नारळ फोडायचा.
त्याचा थोडासा प्रसाद म्हणजे आपण 5 तुकडे करतो ना, ते छोटे छोटे, ते उंबरठ्याच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर दोन्ही साईडला ठेवायचे आणि उरलेला जो काही नारळ आहे तो खायचा नाही, कारण वास्तुदेवतेला अन्नाची चव कळत नाही असं म्हटलं जातं. अन्नाचा जो काही वास असतो तो कळतो, त्यामुळे फक्त आपण तो नारळ आपल्या उंबरठ्यावर फोडायचा आहे. ते पाणी जणू काही तुमच्या वस्तूला अर्पण होतं असा त्याचा अर्थ होतो. आणि ते नारळ तुम्ही एखाद्या निर्जळ स्थळी कचऱ्यामध्ये किंवा बाहेर जिथे तुम्ही 4 रस्ते मिळतात तेथेही फेकून दिला तरी सुद्धा चालेल. तर ही झाली पहिली गोष्ट. आता आपल्यापैकी बरेच जण काही स्वतःच्या घरात राहत नाहीत, भाड्याने राहतात. तर मग त्यांना लगेच प्रश्न येईल, आम्ही भाड्याने राहतो मग आम्ही करू शकतो का? नक्कीच तुम्ही करू शकता. किंवा मग बऱ्याचशा घरांचे मालक पहिल्यांदाच आपल्याला सांगत असतात, जेव्हा आपण त्यांच्या घरामध्ये नवीन राहायला म्हणून येतो की दर अमावस्येला आमच्याजवळ एक नारळ द्या, तर ते सुद्धा याच कारणासाठी सांगतात की अमावस्येला त्यांना त्या वास्तूच्या नावाने तो नारळ वाढवायचा असतो. जर ते मागत नसतील किंवा अगदीच मोठी मोठी शहर असतील, जर थोडी आता जीवनशैली सुद्धा बदललेली आहे, लोक जसजशी सुशिक्षित झाली तसं गोष्टी पाळायला नाहीत म्हणतात ना, मग तुमच्याकडे कोणी असं मागत नसेल की मग एक नारळ तुम्ही आमच्याकडे देत जा, मग तुम्ही या घरात राहता म्हणजेच तुमची आभा या घरामध्ये त्या वस्तूमध्ये तयार झालेली असते. तर तुम्ही स्वतः उपाय केला तरीही स्वतःचं घर नसलं म्हणून काय झालं, पण भाड्याच्या घरात तुम्ही दर अमावस्येला हा उपायही करू शकतात. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा रुजवत नाही. आपल्यालाच घराच्या सुखशांतीसाठी केला जाणारा हा अतिशय जुन्या काळापासून चालत आलेला आणि सात्विक उपाय आहे. दुसरा उपाय अमावस्येला त्याच्यासाठीच केला जातो. दुसरा उपाय अमावस्येला त्याच्यासाठीच केला जातो. आपल्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असतील, निगेटिव्ह एनर्जी असतील तर त्या निघून जाव्यात म्हणून एक प्रकारे नारळाचा हा बळी त्यांना दिला जातो. नकारात्मक शक्ती अर्थात दैत्यरूपी म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, त्या आपल्याला त्रास देतात. देवरूपी शक्ती आपल्याला आशीर्वाद देतात, त्या आपल्याला कधीही त्रास देत नाहीत. तर या आत्म्यांना किंवा या शक्तींना एक प्रकारे आपण तृप्त करण्यासाठी म्हणूनच हे नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावर वाढवायचा. अगोदर ते दरवाजापासून ते उंबरठ्यापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आणि त्यानंतर ते नारळ आपल्याला उंबरठ्यावर फोडायचं आहे. त्या नारळाला प्रसाद खायचा नाही, पाणी पण प्यायचं नाही. आता उंबरठ्यावर जे काही पाणी सांडलं जातं नारळ वाढवल्यानंतर, तर ते पाणी नंतर तुम्ही एखाद्या कोरड्या कपड्याने पुसून घेऊ शकता. म्हणजेच तुमच्याकडून एक प्रकारे त्या पाण्यामध्ये उंबरठा सुद्धा पुसला जाईल. हा उपाय सुद्धा तुम्हाला लक्षात घ्या.
अमावस्येला सूर्यास्तानंतर करायचा आहे. भलेही एखाद्या वेळेस असं झालं की अमावस्येची वेळ संपून गेलेली आहे, तरी पण जो हा उपाय आहे तो अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतरच केला जातो. जेव्हा जेव्हा तुम्ही वास्तुपुरुषाच्या नावाने किंवा अशा नकारात्मक शक्तीच्या नावाने तो नारळ वाढवता, तर त्यावेळेस कधी सोमवार आला तर तो नारळ न वाढवता तुम्हाला काय करायचं आहे, फक्त उतरवून घ्यायचा आहे. आणि वास्तुपुरुषाच्या नावाने आपण काय करतो, सर्वप्रथम घरात सर्व भिंतींना स्पर्श करून घेतो आणि नंतर बाहेर घेऊन वाढवतो. पण सोमवार असल्यास या दोन्ही गोष्टींमध्ये नारळ वाढवायचा नाही, फक्त उतरवून घ्यायचा आणि एखाद्या निर्जन स्थळी किंवा कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा. या गोष्टी तुम्ही करायच्या. त्यावेळेस मात्र तो फोडायचा नाही, म्हणजेच त्याचे दोन भाग करायचे नाही. आता तुम्हाला दुसऱ्या उपायांमध्ये बऱ्याच जणांना हे समजलं नसेल की दरवाजापासून उंबरठ्यापर्यंत 7 वेळा उतरवायचा, म्हणजे जिथून तुमचा मुख्य दरवाजा सुरू होतो तेथून ते चौकटी जिथून सुरू होते तिथून ते खाली उंबऱ्यापर्यंत 7 वेळा उतरवून तुम्हाला पुढच्या गोष्टी करायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही वास्तुपुरुषाच्या नावाने अमावस्येला हा नारळ वाढवाल तर तेव्हा काय करायचं, ओम वास्तुपुरुषाय नमः किंवा श्री वास्तुपुरुषाय नमः असं काहीतरी मंत्र तुम्ही म्हणा किंवा त्याच प्रकारे तुम्ही स्मरण करा आणि मग नारळ वाढवा. आणि जेव्हा तुम्ही असा नकारात्मक शक्तीच्या नावाने तो नारळ वाढवता तेव्हा कोणत्याही प्रकारची प्रार्थना किंवा मंत्र न म्हणता तुम्ही फक्त एवढीच इच्छा बोलून दाखवायची आहे की माझ्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत किंवा ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत ज्यांच्यामुळे मला त्रास होतो तर त्या निघून जावेत, म्हणून मी हा उपाय करत आहे. त्यानंतर नारळाचा तिसरा उपाय आपण अमावस्येला दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा करतो, कारण अमावस्या आणि पौर्णिमा या ज्या तिथी असतात तर त्या दृष्ट काढण्यासाठी अतिशय चांगल्या तिथी मानल्या जातात. आपल्या घरातील लहान मुलांना बऱ्याच वेळा दृष्ट लागते तर ते चिडचिड करतात किंवा जेवत वगैरे काही नाही. थोडेफार मोठे असतील तर शाळेत जात असतील तर अभ्यासाकडे त्यांचे लक्ष लागत नाही. तर वाईट नजर कुणाची लागली तरी सुद्धा या गोष्टी होऊ शकतात. किंवा लहान मुलंच काय, घरातील ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा कोणत्याही वयाचे व्यक्ती असतील त्यांना सुद्धा बऱ्याच वेळा नजर लागते. त्या जर व्यवस्थितपणे काम करत असतील तर त्यांच्या कामामध्ये यश मिळत असेल किंवा तेच घरातील संपूर्ण कर्ते धर्ते असतील तरी सुद्धा त्यांना या गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. मग त्यांच्यात काय लक्षणे दिसतात की त्यांचं अर्ध डोकं दुखतं किंवा डोळ्याखाली लाल होतं. लहान मुलांच्या सुद्धा दृष्ट लागली तर डोळ्याखाली लाल होतं किंवा मग भूक न लागणं, जेवणावरची इच्छा उडणं, आपण जे काही काम करतो त्यामध्ये मन न लागणं, म्हणजे सगळ्या गोष्टी अशा नको नको वाटतात आणि एकटं राहावं एकटं राहावं की काय किंवा सतत झोपावं की काय असं त्यांना वाटायला लागतं. तर तुम्ही अमावस्येला त्यांच्यावरून सुद्धा नारळाचा उतारा करू शकता. तर मग हा उतारा कसा करायचा, तर एक नारळ घ्यायचा, ते पाण्याने धुवून घ्यायचा, त्याच्यानंतर त्याच्यावर कुंकवाने किंवा आपण जो हनुमानांना लावतो ना शेंदूर असतो बघा, तर त्या त्रिशूल काढायचा. तर त्रिशूलाची 3 टोकं नारळाची शेंडी त्या ज्या बाजूला असते त्या बाजूला आली पाहिजे. अशा पद्धतीने त्रिशूल काढायचा. या व्यक्तीला पाटावर किंवा एखाद्या चटईवर वगैरे बसवायचं आणि जी व्यक्ती दृष्ट काढणार आहे तर तिच्या मनातल्या मनात तिने नक्कीच म्हणायचं की या व्यक्तीची जी काही इडापिडा असेल तर ती जळून जावी किंवा नष्ट व्हावी किंवा त्या व्यक्तीला या उपायाचा नक्कीच गुण यावा. म्हणजेच आपण दृष्ट काढताना बऱ्याच वाक्यांचा वापर करतो की जसं की इडापिडा टळू, मग या दृष्ट लागली असेल तर ते माझ्या अशा बऱ्याचशा ओळी आहेत की ज्या गावाकडे किंवा तुमच्याकडे बऱ्याच महिलांना व पुरुषांना माहीत सुद्धा असतील. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने दृष्ट निघून जावी म्हणून तुमच्या म्हणजे तुम्हाला जशा पद्धतीने म्हणता येईल तसं तुम्ही म्हणू शकता. आणि नंतर तो नारळ तुम्हाला न फोडता एखाद्या निर्जन स्थळी टाकून द्यायचा आहे. निर्जन स्थळी याचाच अर्थ व्यवस्थित अर्थ मी तुम्हाला सांगते की जिथे जो नारळ कुणीही ओलांडणार नाही. जर तो नारळ कुणी ओलांडला तर मग ज्या व्यक्तीची तुम्ही दृष्ट काढली तर जो काही त्रास होता तो त्या व्यक्तीला होऊ शकतो आणि असं आपल्याला करायचं नाही. म्हणजेच आपण आपल्या चांगल्या कामासाठी ही गोष्ट केली, पण मग जी गोष्ट नकारात्मक ऊर्जा त्या नारळामध्ये गेलेली आहे त्या व्यक्तीची दृष्ट काढताना तर तिचा त्रास उगीच म्हणजे ज्या व्यक्तीचा काही दोष नाही त्याला व्हायला नको. म्हणून जिथे कोणीही जात नाही असं काट्याकुट्यांचं ठिकाण असतं किंवा मग एकदम अडचणीचं ठिकाण असतं त्या ठिकाणी तुम्हाला तो नारळ टाकून द्यायचा आहे. आणि एवढं तुम्हाला जमत नसेल तर मग शेत वगैरे आसपास असेल तर तिथे जमिनीत पुरून द्या किंवा मग सरळ तुमच्या कचऱ्यामध्ये तुम्ही टाकून द्या, जेणेकरून जेव्हा तुम्ही तो कचरा जिथे टाकून देतात किंवा तुमच्याकडे कचरा गाडी वगैरे येत असेल तर त्यामध्ये तो नारळसुद्धा निघून जाईल आणि आपल्यामुळे कुणाला तो नारळ म्हणजेच बाधणार पण नाही. तर ही एक काळजी आपण घ्यायची आहे, आपल्याला कुणालाही त्रास द्यायचा नाही या गोष्टीची. आपण समजा तुम्हाला मी दुसरा उपाय सांगितला ना घरातल्या नकारात्मक ऊर्जेसाठी आणि दृष्ट करण्यासाठी, तर या गोष्टीसाठी तुम्ही एक नारळ जरी वापरला तरी सुद्धा चालेल. मग तो तुम्ही न फोडता डायरेक्ट कचऱ्यात टाकून दिला तरी सुद्धा चालतं. बघा तुम्हाला कसं जमतंय, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला वेगळा नारळ आणावा लागणार नाही. फक्त जेव्हा तुम्ही वास्तुपुरुषाच्या नावाने तो नारळ फोडणार तर त्याला तुम्हाला दुसराच नारळ लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अमावस्याच्या दिवशी नारळांचा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth हर हर महादेव.